शहरांचा विकास हा त्यांच्या कॅचमेंट एरियामध्ये उपलब्ध असलेल्या पाण्याच्या प्रपोर्शनल असला पाहिजे. म्हणजे जर का आपल्याकडे एक्स टी एम सी पाणी उपलब्ध आहे तर तेवढ्याच प्रमाणात तुम्ही माणसं अकोमोडेट करायला पाहिजे. ते एव्हर ग्रोईंग माणसं जर का त्या शहरामध्ये अकोमोडेट करत राहिला तर कधीतरी वॉटर स्कारसिटी होणारच आहे. तर हे सरफेस वॉटर झालं जे डॅममधून आपल्याकडे पानशेत, वरसगाव धरण इथून येतं, आणि दुसरं हे बोरवेल्स. तर बोरवेल्स आणि वेल्स हा पण अत्यंत महत्वाचा आपल्याकडचा सोर्स आहे पाण्याचा, आणि तो हल्ली मोठ्या बिल्डिंग होत आहेत आता, आणि त्याच्यासाठी पार्किंगसाठी आपण अनेक मजले खाली जातोय, तर तिथे सुद्धा हे शॅलो ॲक्विफर्स डिस्टर्ब होत आहेत, ते ओपन होत आहेत आणि काही लाख लिटर पाणी रोजचं एका ॲक्विफरमधनं बाहेर पडतंय आणि ते आपण आता ते सगळंच वाया घालवतोय. या हवामान बदलाच्या युगामध्ये आपण तो सोर्स म्हणून खूप चांगला जपून ठेवला पाहिजे. म्हणजे इतकं सगळं अनियमित आहे आता, तर जर का काही वर्षांनी पाऊस पडला नाही आणि सरफेस वॉटर तुमच्याकडे नसेल तर हे अत्यंत महत्वाचे रिसोर्सेस आहेत तुमचे, तर त्याच्यावर आपण घाला घालतोय का, हा थोडा विचार करण्याचा मुद्दा आहे.